शहरातील सिद्धार्थ प्राणी संग्रहालयात नुकतेच दाखल करण्यात आलेल्या सिंह आणि अस्वल या आकर्षक प्राण्यांची पाहणी करण्यासाठी महानगरपालिका आयुक्तांनी आज भेट दिली. यावेळी त्यांनी प्राण्यांच्या निवारासाठी तयार करण्यात आलेल्या जागेची, सुरक्षेची आणि आरोग्य सुविधांची प्रत्यक्ष पाहणी केली आहे.
सिंह आणि अस्वलांच्या हालचालीसाठी प्रशस्त पिंजरे, पाण्याची व्यवस्था, आहाराची गुणवत्ता तसेच प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी उभारण्यात आलेली कुंपण व्यवस्था याबाबत सविस्तर माहिती आयुक्तांना प्राणी संग्रहालय प्रशासनाने दिली आहे. आयुक्तांनी समाधान व्यक्त करत काही सुधारणा आणि अतिरिक्त सोयी सुविधा करण्याच्या सूचना दिल्या आहे. नागरिकांसाठी प्राणी संग्रहालय हे मोठे आकर्षण असून विशेषतः लहान मुलांना सिंह, अस्वल जवळून पाहण्याची संधी उपलब्ध होणार आहे. मात्र प्राणी आणि नागरिक दोघांचीही सुरक्षितता लक्षात घेऊन प्राणी संग्रहालय प्रशासनाकडून सर्वतोपरी खबरदारी घेण्यात येणार असल्याचं आयुक्तांनी स्पष्ट केलंय. लवकरच या प्राण्यांना पाहण्यासाठी प्राणी संग्रहालय सर्वसामान्यांसाठी खुले करण्यात येईल, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे.
आणि तसेच अस्वल गजेंद्र आणि शांती हे दोन अस्वल आपण आणलेलं आहे आणि त्यासोबतच दोन कोल्हे पण आपल्याकडे आलेलं आहे. या बदल्यात आपण तीन वाघ, एक व्हाईट टायगर आणि दोन बेंगॉल टायगर आपण शिवमोग्गा झुलॉजिकल पार्क यांचे जे आपल्या एनिमल एक्सचेंज प्रोग्राम आहे ते झुलॉजिकल इंडिया यांची जे परवानगी घेऊन आपण हे एनिमल एक्सचेंज प्रोग्राम आपण अवलंबले आणि या माध्यमातून गेले 14 वर्ष आपण सिंहाचं वाट बघत होतो आणि आज तो सिंह आपल्याकडे आहेत. हा अर्जुन आहे, 8 वर्षाचा आहे. आता त्याला कानडी भाषिक आहे, थोडा हळूहळू आम्ही त्याला मराठी शिकवतो जेणेकरून त्याला त्याला समजेल, कारण आपले जे हँडलर्स आहेत ते खूप अनुभवी हँडलर्स आहेत. जिया एक खूप अनुभवी हँडलर आहेत आणि त्यांना खूप चांगल्या पद्धतीने आपण ते सांभाळू आणि जेणेकरून अजून ते सिंहाचं ज्या पद्धतीने वाघाचं संख्या आपण सिद्धार्थ गार्डन झूमध्ये सर्व झू कीपर्स आणि विशेष करून विजय पाटील आणि त्यांचं नीता सिंग आणि सर्व त्यांच्या समूहने अतिशय जवळपास 14 ते 16 टायगर्सपर्यंत आपण वाढवल्या होत्या. तसेच सिंहाचं सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने जोपासून त्याला चांगलं केअर करण्याची आपण जबाबदारी घेणार.
सर, थोडी भाषेची.